नमस्कार मित्रांनो, तर इकडं नटापटा चालू आहे बायकोचा. ते कशामुळं का ते बाय बायकोचा नटापटा चालू आहे बघा.
नको का मग?
आता कशामुळं काय कारण, <clears throat> तर इथं आमच्या इथं एक छोटासा कार्यक्रम आहे. छोटासा म्हणजे वाढदिवस आहे बारक्या पोराचा, पहिला वाढदिवस आहे, पहिला वर्षाचा, पाहुण्याचा पण आहे, पाहुण्याचा पोर आहे. तर मग तिथं आम्हाला बोलवले, या म्हणले पा वाढदिवसाला. मग इकडं तर बायको नटायला लागली. मग आम्ही आता <coughs> ठसका लागला बायकोन बायकोन तिकडून हे केले, मला ठसका लागतो इकडून बोलले जोरात.
मग तुम्हाला काय ठसका लागला काय?
हां, असं होतं, कोणाला बी लागतो, मला काय सगळ्यांनाच लागतो ठसका. बायकोचा आवाज आला की <coughs> असं होतं व होतं.
होत असेल, होत असेल.
हां, म्हणून. आणि तर मग चला, छोटासा वाढदिवस कसा होतोय बघूया.
हम्म चला चला.
बोलवलंय म्हणल्यावर आपण सामील होणं आपलं गरजेचं आहे.
हं.
मोठ्याच्या काय वाढदिवसाला कोणी जाते कोणी जाते, पण आपल्या छोट्या मोठ्या कार्यक्रमात सहभागी होणं आपलं काम आहे.
कुणी जात.
जवळच आहे, एक पाच मिनिटाच्या अंतरावर. तर चला निघूया, चलो चला.
चलो चलो चला की बा, येतो येतो.
येत आहे का नाही का जाऊ मी माझी मी?
नका नका, थांबा जरा.
बर, तर चला. यांचं काय असतं की पावडर खापटर कुठं काय आपलं काय अडकवली पॅन्ट, वडला शर्ट, लावल्या गुंड्या, केस केस हो काय नुसता कांगवा इकडून तिकडून कसा तरी फिरवा लागेल.
ते निघाले लगेचच.
चलो. तसं बायकांचं नसतं लय का ना, इथले तर जायचं, पण काय दिल्लीला जायचं असल्यावर नटत बाया वाटतं त्या.
हम्म काय नको काय मग नटायला अजून अं, मग काय
आणि आवाजानं आपल्याला ठसका येतो, लय डेंजर. मग त्यापेक्षा लय बोलायचंच नाही त्यांना. हो का चाल हां हो चालूच आहे, अजून राहिलीच काहीतरी बघा.
नाही नाही चाप लावती बारकुला चाप लावती.
हां, चापला वाटते असं बायका. हम्म, कसं होतं, बोलू देत नाही त्या बायका, तुम्हाला तर माहीतच असते. त्यामुळे आता काय ते सांगायची गरज नाही सगळ्यांना.
परत कवा नटायला आता नाही तर.
तर चला, हां तेच मग नवा नटायचं म्हणायचं झालं आता. चलो मग आता निघूया का मी निघू?
नको, थांबा, आलो आम्ही पण.
बरं बरं चला मग.
चला,
चला, येत आहे ना अंधार, अंधारात जायचं आहे आता, अंधार झालाय. हो लय लांब म्हणजे पाच मिनिट आहे ते, पण तिकडं अंधार आहे असं इकडे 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 मधनं मधनं मुळान जायचं आहे.
लय लांब जायचंय आपल्याला.
हां चला.
चला मग.
दिसते बायको नाही तुम्ही काळा ती गोरी आहे मग जरा दिसते दिसते हो का दिसते हो हो का हां दिसले.
दिसली की अशी अशी करून असं करून दाखवा की जरा. हा
<laughs> तर आलोय मध्यंतर, आता अंधार आहे बघा इकडं, लाईट कमी आहे रस्त्याला. तर आलोय मध्यंतर आहे, दिसते बायको तर दिसत नाही काळे असल्यामुळे.
मन मन नको नको नाही दिसू द्या.
बायको काळे त्यामुळे ह्यातनं दिसत नाही बघा, आम्ही दिसतोय दिसतोय ना उजेडात बरोबर.
हम्म दिसू.
हां, तर आलोय आपण इथं आता कार्यक्रमाच्या ठिकाणी जवळजवळ. हां आलेलो आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी. तर कार्यक्रम असा जोरात असा केलेला आहे, बारकाच वाटला होता पण अशी गर्दी झाली, तुफान गर्दी झाली वाढदिवसाला.
मामाला फोन करू का मग? मामाला
हॅपी बर्थडे अशी तयारी जोरातच केली, वाटली नव्हती.
कॅमेरामॅन आले तर काय?
खुर्ची कुठं आहे ती?
पुढच्या वर्षी तर गेल्या सगळ्या.
बाहेर चल.
मुलाची आत्या
थोडी चालू
आत्या हा नाही आत्यापाशी आल्यामुळे गप झाला बरं का आता आतनं कसं द्या. हा हसला हसला आता चला घ्या लवकर बड्डे करायचा चला. बघतोय बघतोय लागा. हा
कोण राहिले ते?
तो केक खायला लागला काय त्या आधी दोघा असा लागला चमचा चांगला काय ते चाकू.
तो कसा याच्या रवली पडतोय का?
हा नाही नाही बरोबर आहे, काय अडचण नाही.
नाही राहते.
हा मुलाची मम्मी आली आता घेतलाय.
हिरगोन चालला बरं का केक. ए अरे अरे म्हणते बरं. हा केस गेला त्या तोंडात.
हम्म बरं चला हा या आता बसा
ए बस नम्रता बस. नाही बस.
बसा घेऊन बसा.
हा टायमिंग ना, मी तुला काय सांगितलं लवकर करा म्हणून. मी सातचं टायमिंग.
मुलाची मोठी आत्या
उद्या हाय बिर्याणी, पण डबा घेऊन ये आपलं करणं.
आज नाही मारायचं. बस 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 लय चारू नका केक त्याला, लय चारू नका आज.
ए अग अग साखर नका चारू. हॅलो लगा तुला घरी सांगा तुम्ही पाडदिस नाही की घरी बड्डेला पोराचा बड्डे चालू ये पाडदिस लगेच ये फास्ट एकदम. आले ते सगळे आले ते फास्ट ये, टाइम लावू नको. लांब नदी माडी जरा दिवा लांब न लांब.
हम्म घ्या चला.
जरा जरा हा
डे टू you.
किरण भाऊजी
आपला बर्थडे असा साजरा झालेला आहे. तुफान अशी गर्दी झाली इकडं. ए पोरगा रडल, ए वाजवू नका. ए तो बरा शिक चिटकून बरा. हा चार.
थोडा
ए टू you. <laughs>
आता
धमाकेदारच असा वाढदिवस झालाय जोरात. ते पोराचा बाप आहे नानासाहेब लोखंडे.
हा, देऊन टाका त्यांना आता लवकर. एक मिनिट, एक मिनिट.
चला, गिफ्टाची असे तुफान असे बरसात झालेली आहे पहिल्याच वर्षी. गिफ्टची तुफान अशी. ए थांब, इकडे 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 थोडं साडी आहे, साडी आहे. हा, इकडे बघा नवरा नवरी, नवरा नवरी इकडे बघा. हा
ए, इकडे बघा.
काय केक नेलेला आहे. चला, पार्ले पुढं मोठा आणलाय इकडं त्या जोडीनं. आणि काय आहे बघूया.
इकडे बघ की, इकडे बघ.
हा, झालं झालं. बरसात झालेली आहे तुफान अशी. हो का? हा हा, आता हे बोजा ठेवा. आता सगळं गोंधळून उद्या सांगा काय काय आलंय ते, कोणी कोणी काय काय दिलंय ते सांगायचं खरं खरं. हा
काढा होते.
हा हा बरोबर.
उभा काढा की.
आणलंय बरं का, मोठं असं दिसतंय बरं का. सकाळ आता कळल गाडी रस्त्यावर चालल्यावर. उद्या गाडीत पोरग गाडी घेऊन जाणार चौकात तवा दिसल. सासूबाईने आणली गाडी आमच्या. हा,
पैसे
मस्त
आला का हे?
ए
करा मामा नाही रे.
फोटो काढते लागा सारी.
गिफ्ट आणलेला आहे. <laughs> आबा. हा हा, असा त्या पण मामीने गिफ्ट आणलंय बघा. काय आणलंय दाखवा जरा मामी, गिफ्ट दाखवा जरा. हा बघा, आता इकडं महिला मंडळ जेव्हा बसलेले आहे सगळ्यांना. बायको मागून घे. हा हा, मग काय बायको मागून घे. या बाहेर आला की भरपूर जेवाय दुसरे आता. हा, किटली आणली का रशाला? कसं आहे परत आपल्या घरचं उद्या गावलं पाहिजे सकाळ नाश्ता. मामी भरपूर जेवून घ्या. हिला वाढनाव भरपूर, ही जवळचीच आहे इथली.
खाऊ दे की लागा साधं तसं कसं
इकडे एक आमची बहीण आहे बा, बसली कोपऱ्या धरून. अहो इकडे एक आहे, आहे का? मागून घेऊ नका.
रोडा बरा उद्या साईड. हा, भात भात लय खाती ते. पेनीमध्ये खाऊ नये, वाढ पेनी भात खाऊ नका. अजून काय पाहिजे का? अ, पाणी दिले आहे का जाग्यावर? हा, तसेच बस, तसेच बस. मामा तिकडं बघितल्याशिवाय काही काय काय तिकडे इकडे माणसाकड. अर ते जरा उलटच झालं है. नवरी राहिली इकडे, नवरदेव सरला पलीकडे असलं झालं.
मी राहिलो, मी राहिलो की.
<laughs> पप्पाला फेमस करता काय आमच्या? हम्म.
जलबी जलबी जलबी.
सासू जावाय, सासूबाई बसल्या आणि आम्ही राहिलो मागं. जावाय तसंच एक जावाय.